जतमधील भूषणकुमार साबळे टोळी हद्दपार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जतमधील भूषणकुमार साबळे ही टोळी दोन वर्ष कालावधीकरिता SANGLI आणि सोलापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार केलेली आहे. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील टोळी प्रमुख भूषणकुमार साबळे, अक्षय जगन्नाथ सावंत, पार्थ उर्फ बबलू राजेंद्र यादव, मुरारी दादासाहेब पारसे या टोळीविरोधात सन दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खुनाचा प्रयत्न करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देऊन मारहाण, घातक हत्यारांनी इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणे, विनापरवाना घातक शस्त्र बाळगणे, घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि या प्रकरणी जत पोलीस ठाण्याकडून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना या टोळीच्या हद्दपारीविषयी प्रस्ताव पाठवण्यात आला होता. दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्याचा आदेश दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.